City news, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यातील एक महिला वसतिगृह नियम धाब्यावर बसून मनमर्जी कारभार करत असल्यानं संताप व्यक्त होतोय. दरम्यान जिल्हा कार्यालयामध्ये या वसतिगृहाच्या नियमबाह्य कार्याचा अहवाल आयुक्तालयाला प्राप्त झाला असता आयुक्तालयानं या वसतिगृहाच्या त्रुटींची यादी समोर ठेवली असून कडक ताशेरे ओढलेत. शिवाय त्रुटी पूर्तता अहवाल 8 दिवसांच्या आत सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. बुलढाणा शहरातील रामनगर सागवण परिसरात डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रतिष्ठान संचलित श्रीमती द्वारकाबाई चौरे नोकरी करणाऱ्या महिलांचं वसतिगृह आहे. सदर वसतिगृह नियम धाब्यावर बसून मनमर्जी कारभार हाकत आहे. दरम्यान जिल्हा कार्यालयामार्फत आयुक्तालया वसतिगृहाच्या नियमबाह्य कारभारातील तपासणी अहवाल पाठवण्यात आला असता आयुक्तालयानं वसतिगृहाच्या व्यवस्थापनावर कडक ताशेरे ओढलेत. आयुक्तालय म्हणाले की डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रतिष्ठानाद्वारे संचलित श्रीमती द्वारकाबाई चौरे नोकरी करणाऱ्या महिलांच्या वसतिगृहात अनेक त्रुटी आहेत. संस्थेनं आवश्यक माहिती उपलब्ध करून दिली नाही. वसतिगृहामध्ये निकषानुसार प्रवेश दिला जात नाही. व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आलेली नाही. वसतिगृहात 39 प्रशिक्षणार्थी मुली आणि एकच नोकरी करणारी महिला निवासी आहे. याशिवाय वसतिगृहाचं कामकाज मार्गदर्शक सूचनानुसार होत नाही. कर्मचारी संख्या अपुरी आहे. संस्थेने निकषानुसार दस्तऐवज ठेवलेले नाहीत. स्वच्छता दिसून आली नाही. सदरील संस्था मुलींसाठी वसतिगृह म्हणून चालवण्यात येत आहे. सदर मुलींकडून दरमहा 1000, 1100 आणि 1400 रुपये याप्रमाणे मासिक भाडे आकारण्यात येते. इतर कोणताही लाभ सुविधा संस्थेकडून प्रवेशितांना दिला जात नाही. दरम्यान त्रुटी पूर्तता अहवाल 8 दिवसाच्या आत सादर करावा असेही आयुक्तालयानं आदेशित केलं आहे. City news Buldhana.